बाहेर निघा.
निघा रे, पडतील रे, टप्पर पडील हो इकडे.
बाहेर इकडे. बाहेर निघा बरं.
अंधार दिसताय तरी. बाई, हा.
काळी.
बाहेर निघा, थांबा काका, बाहेर निघा.
निघा.
काडी देऊ का?
नाही. नाही.
नाही, तुझी काडी
आला रे बाई.
का बाई?
ये इकडे.
का बाई?
ते काळी घे त्या भाऊ.
ते काळी, ते काळी आहे.
बाटली घे.
बरणी आणू का? बरणी देऊ का?
तिकडे रस्त्यात घे भाऊ, नाही.
हा, तिकडे तिकडे घ्या, रोडावर रोडावर.
हा, हे झाकण घे.
काय झालं इकडे तुम्ही?
झाला नाही आणता.
होऊन जाईल.
फरक पडतो का?
बाजूला होणार व्हिडिओ चालू आहे.
धामण आहे दादा ते.
हा, थांबून आहे.
बरणी.
झाकण तिथं याय मग.
थांबा, थांबा.
म्हणलं ते. हा,
बरोबर.
थंड पडत चाललं ते. हा.
बेकार बेटा भरणे की नाही बरं?
एक मिनिट थांबा. बरं, अजून पाच मिनिटं तरी थांबा. बोचके मारायला लागले.
हे का रे भाऊ भाऊ?
तू इकडं व्हाय ना रे.
भाई, भाऊ भाऊ थोडासा पुढे गेला.
बरं बरं बरं.
तर मित्रांनो नमस्कार, मी Sarpmitra kalpesh salunke. थोडीशी शांतता ठेवा फक्त, थोडीशी.
हा.
अं, एक अं, धामण जातीचा साप आहे मित्रांनो, इंडियन रॅट स्नेक या सापाचं इंग्लिशमध्ये नाव, मराठीमध्ये धामण. पूर्ण बिनविषारी असतो. अं, कोणत्या कोणत्या स्टेटमध्ये याला घोडा पाचाळ पण म्हणतात. आज अं, सकाळपासून सं आतापर्यंत माझा चौथा कॉल आहे. मी सकाळचा आमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये गेला होता.
एक कोबरा होता माझ्याकडे, एक इंडियन धामण होती आणि एक वार्म स्नेक होता एकदम छोटासा. तर हे तीन ते चार साप मी सोडायला गेला होता. अजून पण भरपूर जातीचे होते, तस्कर होता, मांडोळ होता. तर मी पालला असल्या कारणामुळे रोझोदा गाव, पाल ते रोझोदा गाव किती किलोमीटर काका?
वीस
पंचवीस.
वीस पंचवीस किलोमीटर अंतरावरती मला कॉल आला तिथून की आमच्या गावात साप आहे आमच्या घराच्या समोर. तर मित्रांनो, मी त्यांना सांगितलं की तुम्ही थांबा, मला थोडासा टाईम लागेल कोणत्या तरी कारणामुळे, कारण की मला मी तिकडे साप पकडायला सॉरी मी तिकडे साप सोडायला गेला होता फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना. तर मला थोडासा टाईम लागला, तरीसुद्धा मला तरी असं वाटतं की दोन तीन तास झाले असतील. तीन तास झाले तरी या लोकांनी या सापाला मारलं नाही. तरी खूप खूप या लोकांचे अभिनंदन की या धामण जातीच्या सापाला या लोकांनी मारलं नाही. एकदा लाईव्ह या सगळ्या लोकांचे घेतो वैभव.
सापात
तर हा एक बिनविषारी जातीचा साप आहे. या सापाचं नाव मराठीमध्ये धामण जातीचा साप, कोणत्या कोणत्या स्टेटमध्ये घोडा पचाळ सुद्धा ओळखला जातं याला, आपल्या इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक. आणि या सापाची जे स्पीड असते, पडण्याची गती, ते घोड्याच्या स्पीडने असते, म्हणून याला घोडा पचाळा पण म्हटलं जातं. आणि याचं जे खाद्य आहे ते उंदीर, बेंडकोळी, शक्यतो उंदीर जास्त खातो हा साप, म्हणून याचं नाव इंडियन रॅट स्नेक आहे मित्रांनो. पूर्ण बिनविषारी साप असतो. असा हा साप चावला जरी तरी काहीच नाही होत. फक्त ज्या ठिकाणी हा साप तुम्हाला बाईट करतो त्या ठिकाणी एक चावल्यानंतर एक किडीचं इंजेक्शन घेऊ शकता तुम्ही. कारण की काय असतं की हे जे साप आहे हे उंदीर खातात, बेंडकोळ्या खातात, छोटे छोटे पक्षी पक्ष्यांची अंडी खातात. त्यामुळे यांच्या दातामध्ये जे बॅक्टेरिया आहे ते बॅक्टेरिया आपल्या त्वचेत, त्यांनी बाईट केल्यानंतर आपल्या त्वचेत ते बॅक्टेरिया जातात आणि त्या बॅक्टेरियामुळे आपण नाही लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये जाऊन छान किंवा मग ना त्याच्यावरती नाही लवकर इलाज केला तर ते जखम आपली, काही काही लोकांना शुगर असते, काही काही लोकांना बीपीचा प्रॉब्लेम असतो, तर ते जखम पिचलू शकते आणि त्या जखमवरती काहीतरी मोठा घाव होऊ शकतो. तरी हे असे साप चावले तरी तरी फक्त हॉस्पिटलचा सहारा घेऊ शकता मित्रांनो. कोणता बाबा मांत्रिक तांत्रिककडे मुळीच जायचं नाही, नाही तर आपल्या जीवाला शंभर टक्के एकशे एक टक्का धोका होऊ शकतो. हे मी याच्यासाठी बोलतोय की कारण की प्रत्येक लोकांचं असं आहे की आज एक नवरा बायको असतात, मी तुम्हाला एक उदाहरण देण्याचा प्रयत्न करतो. एक नवरा बायको असतात, त्यांच्या घरात भांडण होतं. भांडण झाल्यानंतर काय होतं की बायको म्हणा किंवा नवरा म्हणा, घरात बरेच शेतकरी लोक असतात, शेतीच्या औषधी पिऊन घेतात किंवा मग कोणी राखेल पितं, कोणी उंदीर मारण्याची औषध असतं, कोणी ते पितं. तेव्हा तुम्ही लोक कुठे जातात? तेव्हा तुम्ही लोक सगळ्या हॉस्पिटलला जातात. जाता का तुम्ही मांत्रिक तांत्रिककडे? सांगा मला, इथे
हम्म, नाही.
नाही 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 नाही
इतके जितके लोक आहे, जाता का तुम्ही मांत्रिक तांत्रिककडे घरात भानगडी झाल्यानंतर?
दवाखान्यात.
दवाखान्यात जाताना पॉइझन पेलं म्हटलं, मग या सापामध्ये पण विष येतं, तेव्हा पण तुम्ही दवाखान्यातच जा, कोणत्या बाबा मांत्रिक तांत्रिकडे मुळीच जायचं नाही, नाहीतर एकशे एक टक्का तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो. आज हा बिनविषारी साप आहे म्हणून मी त्याला इथला फ्री हँडलने पकडू शकतो आहे. अजून कोणी असलं तुम्ही फ्री हँडलने पकडू शकता, माझ्या भरोशे आहे का कोणा हिंमत की असं पकडू शकतो. असा पूर्ण शांत झाला आता तो, आता बाईट सुद्धा नाही करणार आहे बा, करणार नाही बाईट. हे बा एक जागा का शेपटी पकडा नाही, काहीच नाही, बिलकुल माया भरोशे, माया भरोशे पकडा, काहीच नाही करणार.
कोण बघा मग अरे वा,
तर मित्रांनो हे माझे काका आहे, यांच्या हिंमतला मी दाद देतो की यांनी या सापाला पकडलं. हा एक बिनविषारी साप होता मित्रांनो. एक थोडीशी शांतता, थोडीशी शांतता.
नाही का रे?
हा एक बिनविषारी साप होता मित्रांनो, याला मी थोडं शांत केलं आणि हा साप यांच्या हातात दिला. हा एक बिनविषारी साप होता म्हणून मी यांच्या हातात दिला. याच ठिकाणी कोबरा, घोणस, मन्यान वगैरे असला असता तर मी यांच्या हातात हा साप दिला नसता, कारण की तो एक व्हेनमस स्नेक आहे. हा साप कितीही वेळा बाईट झालं, शंभर वेळा जरी तुम्हाला इथे बाईट केलं, पोटाला बाईट केलं, तोंडाला बाईट केलं, तरी सुद्धा या साप चावल्यानंतर तुमचा जीव जात नाही. हा साप चावला तर समजा तुम्ही एक घरातील उंदीर चावला असं समजा तुम्ही, तर हा साप चावल्यानंतर कोणाचा जीव जात नाही. फक्त लोकांचं काय आहे,
हो पाय ना त्याला ताप आहे जरा सा.
फक्त लोकांचं काय आहे मित्रांनो की लोक साप दिसतोय भरपूर मोठा, आता हा साप भरपूर मोठा दिसतोय, शेपटी एकदम अनिकुचितार आहे, त्यामुळे लोकांना अरे बापरे गैरा मोठा साप आहे, मला चावला मग मला मी मरून जाईन, मला असं होईन. पण यामधली जे मधली जे टेक्नॉलॉजी आहे किंवा मधला जो अभ्यास आहे, हा अभ्यास करा. आधी एक सर्पमित्र मी म्हणून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. हे तुम्हाला कोणता बाबा मांत्रिक तांत्रिक सांगणार नाही. एक तुम्हाला कोबरा चावला तुम्ही बाबाकडे जासाल, फोटो काढे घ्या, फोटो काढे घ्या बाबाचे, फक्त मी माझ्या मोबाईलमध्ये माहिती देतो.
गेले हो. अरे हे घरात काय
फोटो काढ.
आजच्या कंडिशनला तुम्हाला कोबराचा साप चावला, तुम्ही कोणत्या बाबा मांत्रिक तांत्रिककडे जासाल, तुमचा जीव वाचणार नाही.
फोटो काढ दे याच्यात.
पण कोबरा जातीच्या ऐवजी पकडा बिंदास, कोबरा जातीच्या ऐवजी तुम्हाला असे धामण जातीचे चार साप चावले तर तुमचा जीव वाचेल. आणि तुम्ही काय म्हणसाल की धामण जातीचे साप चावले, आम्हाला इतकेदार साप चावले होते तर आमचा जीव वाचला. पण तुम्हाला ज्या टायमाला कोबरा साप बाईट करेल त्या टायमाला तुमचा जाईल जीव जाईल. आणि त्या टायमाला तो तो जो बाबा मांत्रिक तांत्रिक आहे, एक मिनिट, तो जो घ्या घ्या तो जो बाबा मांत्रिक तांत्रिक आहे त्या टायमाला तो तुम्हाला काय म्हणेल की एक मिनिट थोडीशी शांत ठेवा, थोडीशी शांत ठेवा, नंतर तुम्हाला जे करण्यात येईल. त्या टायमाला तुम्हाला तो बाबा मांत्रिक तांत्रिक काय म्हणे की तुम्हाला येण्याला टाइम झाला, तुम्ही भरपूर वेळाने आले म्हणून तुमचं तुम्हाला साप चावला म्हणून तुमचं जीवन गेलं, असं काहीच नाही मित्रांनो.
मग हे सरकार आहे.
काय साप थंडा झालाय तो जरा.
सापांमध्ये पण भरपूर पद्धतीचे साप असतात, ते आधी तुम्ही अभ्यास करा, त्यांना ओळखा, प्रयत्न करा.
पकडलं काही
विषारी बिनविषारी काहीच नाही होत. आता याला मी भरपूर वेळा शांत केला आणि गावातल्या लोकांच्या दोन जणांच्या हातीत दिला आहे. अजून मी कोणी घेणार असला तर अजून तुम्ही माझ्यासोबत येऊ शकता. हा साप मी कोणाच्या पण हातात द्या, लेकरू सुद्धा असला तरी त्याच्या हातात सुद्धा हा साप देऊ शकता, कारण की बाईट नाही करणार लवकर.
घरी वागू बरेले.
जरा वैभव.
घे. तो मोबाईल तिकडे येतो. चालू राहू दे, शूटिंग चालू राहू दे. ये, अरे माझ्या भरोसे आहे.
अरे
ये मार भरोसे.
हा, जरा अर्धा घंटा थांबा फक्त.
पूर्ण शांत केला त्याला आता, टेन्शन नको. एक आमचे भाऊ आहे, यांच्या हातात पण देतो आहे फोटो.
अर्धा घंट्याने या तुम्ही दुकानात.
तिकडच्या फोनात काढा, मग आपण फक्त शूटिंग चालू. इंडियन रॅट स्नेक आहे मित्रांनो, धामण जातीचा साप, पूर्ण बिनविषारी आहे. हे फक्त मी यासाठी करतोय की लोकांच्या मनात जे भीती आहे सापांविषयी ते कमी झाली पाहिजे आणि जे लोक साप मारता, साप दिसला म्हणजे ते मारायला नको. एक जवळचा सर्पमित्र असला त्याला बोलवा. आज जे माझं गाव आहे मित्रांनो, रोझोदा गाव, माझं गाव चिनावल चार किलोमीटर अंतरावरती, तरी सुद्धा या लोकांनी माझ्यासाठी तीन ते चार तास वाट पाहिली, सापावरती लक्ष ठेवलं आणि मी साप सुरक्षितरित्या बाहेर काढलाय आणि आता मी याला सुरक्षितरित्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या हवाले रिलीज करणार आहे. तरी एकदा परत या लोकांचं खूप खूप अभि- अभिनंदन की यांनी या सापाला नाही मारलं. याचं वय दादा कमीत कमी सहा ते सात वर्ष. एकदा लाईव्ह काढणार सगळ्याचं.
आणि त्या पाहुणे.
हम्म?